विठ्ठल बाळासो पवार वाघदरवाडी यांच्या भीमा ड्रायव्हरला 500 रुपयाचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना 500चा इनाम आहे.
सुटला. सेमी फायनल या मैदानाचा 7 पळतोय आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. दोघांमध्ये लढत लढत अतिशय सुंदर. सेमी फायनल 7चा निकाल. सेमी फायनल 7चा निकाल. तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी स्वरा विजय मदने बनकरखोरी फलटण या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. स्वरा विजय मदने बनकरखोरी फलटण आणि श्राव्या जीवन शेठ खलाटे लाटे बारामतीकरांचा बॉम्ब पळाला. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र केली सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी भोरकरांनी. बॉम्ब शाहरुख पठाण.